काकडहिरा येथे बोगस रस्त्याचे काम केल्याप्रकरणी काकडहिरा ग्रामस्थांनी रस्त्यावर ठिय्या मांडला व तात्काळ याची चौकशी करून दोषीवर कडक कारवाई करावी अशी मागणी या नागरिकांनी आज शुक्रवार दिनांक 10 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता केली आहे. यावेळी नागरिक आक्रमक झाले होते. पाटोदा तालुक्यातील काकडहिरा हे गाव असून या ठिकाणी रस्त्याचे काम करण्यात आले आहे. मात्र हे रस्त्याचे काम अत्यंत बोगस करण्यात आलेले आहे. त्यामुळे नागरिकांना देखील या रस्त्याने चालणे देखील कठीण झाले आहे. त्यामुळे शासनाचा पैसा खर्च करून बोगस काम केले आहे, याची चौकशी करण्यात यावी यासाठी आघाव यांच्या नेतृत्वामध्ये सर्व ग्रामस्थांनी त्याच रस्त्यावर आज ठिय्या मांडला होता व तात्काळ या कामाची सखोल चौकशी करण्यात यावी आणि चौकशी करून दोषीवर कडक कारवाई करावी यासाठी ग्रामस्थ आक्रमक झाले होते आणि त्याच रस्त्यावर त्यांनी आज ठिय्या मांडला होता.
करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. बोगस रस्ता, बोगस रस्ता
कारवाई, कारवाई.
बोगस रस्त्याचं काम तात्काळ, बोगस रस्त्याचं काम तात्काळ.
त्याच्यामध्ये टक्केवारी घेणाऱ्यांचं करायचं काय? त्यामध्ये टक्केवारी घेणाऱ्यांचं करायचं काय?
अशा प्रकारे या बोगस काम केल्याप्रकरणी नागरिक आक्रमक झाले होते आणि त्यांनी रस्त्यावरच ठिय्या मांडला होता.